बडनेरा नवी वस्तीतील मेन रोड परिसरात गेल्या तीन दिवसांपासून एक बेवारस मारुती सुझुकी डिझायर कार उभी असल्यामुळे परिसरात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. सहकार भवनाजवळ सेंट पीटर स्कूलच्या समोर ही कार बेवारस स्थितीत आढळल्याने स्थानिकांनी सतर्कतेने बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. या कारमध्ये सापडलेलं ओळखपत्र आणि संशयास्पद स्थितीमुळे कार चोरीची की काही घातपाताची बाब आहे का, याचा पोलीस तपास सुरू आहे. बडनेरा नवी वस्ती येथील अमरावती महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या कार्यालयाजवळ आणि सेंट पीटर स्कूल समोर गेल्या तीन दिवसांपासून एक ग्रे रंगाची मारुती सुझुकी डिझायर एम एच त्रेचाळीस डी शहाऐंशी चौऱ्याऐंशी ही कार बेवारस अवस्थेत उभी असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिक आणि संस्थेच्या प्रतिनिधींनी या कारबाबत विचारणा केली असता कोणताही मालक पुढे आला नाही. अखेर अमरावती महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेचे व्यवस्थापक यांनी एकवीस जून रोजी बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये अधिकृत तक्रार दाखल केली आहे. तपासादरम्यान पोलिसांना कारच्या आत विकास राजेंद्र खेडकर नावाचे एल अँड टी कंपनीचे ओळखपत्र सापडले आहे. त्यामुळे ही कार चोरीची आहे की घातपातासाठी वापरण्यात आलेली आहे, याचा तपास आता बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात एक प्रकारची चिंता पसरली असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. पुढील तपासात खरी माहिती समोर येईल. गेल्या तीन दिवसांपासून उभी असलेली ही बेवारस कार स्थानिकांकरिता एक चिंतेची बाब बनली आहे आणि अमरावती महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या सतर्कतेमुळे आता पोलीस तपास सुरू झाला आहे. या गाडीमधनं सापडलेल्या ओळखपत्राच्या आधारे सत्य परिस्थिती काय आहे हे लवकरच स्पष्ट होईल.